लाखनी महावितरण कार्यालयावर शेतकऱ्यांनी आक्रोश मोर्चा काढला. अखंडित वीज पुरवठा करण्याची मागणी शेतकऱ्यांकडून करण्यात आलेली आहे. रब्बी हंगामामधील धान पीक, मका आणि भाजीपाला उत्पादक शेतकऱ्यांपुढे वीज पुरवठ्याचा मोठा प्रश्न भेडसावतोय. पिकं जगवण्याची चिंता असलेल्या शेतकऱ्यांनी ही समस्या सोडवण्याच्या मागणीसाठी भंडारा जिल्ह्यातील लाखनी महावितरण कार्यालयावर धडक मोर्चा नेत अखंडित वीज पुरवठा करण्याची मागणी केली आहे. कृषी पंपांना अपुरा वीज पुरवठा, वारंवार वीज खंडित होणं आदी विजेच्या समस्यांनी त्रस्त असलेल्या शेतकऱ्यांनी महावितरणाच्या कार्यालयावर धडक मोर्चा काढून उद्भवलेली समस्या निकाली काढण्याची मागणी केली आहे. मात्र तालुक्यामधील गाव जंगलव्याप्त भागामध्ये येत असून मागील अनेक वर्षांपासून नियमित 24 तास वीज पुरवठा वितरित होत असताना अचानकपणे 8 तास तुटक वीज पुरवठा केल्यामुळे येथील शेतकऱ्यांना उन्हाळी धान पीक, मका आणि भाजीपाला पिकांचं नुकसान होत आहे. त्यामुळे पीक पिकवायचं कसं असा प्रश्न शेतकऱ्यांना पडलाय. या क्षेत्रामध्ये वाघ तसेच इतर जंगली हिंस्त्रक प्राणी धुमाकूळ घालतात, त्यामुळे शेतकऱ्यांच्या जीवाला देखील धोका आहे. महावितरण कार्यालयाकडून अचानकपणे नियमित वीज खंडित झाल्यामुळे शेतकऱ्यांवर उपासमारीची वेळ आलेली आहे. त्यामुळे या समस्या लवकरात लवकर सोडवण्याची मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. तर लाखनी महावितरण कार्यालयावर या शेतकऱ्यांनी मोर्चा काढलेला आहे. अखंडित वीज पुरवठा केला जावा म्हणून हा मोर्चा काढण्यात आला आहे.